नमस्कार मित्रांनो, मी Mane Sir. आज आपण पाहणार आहोत सिम्प्लिफिकेशनच्या सर्वात सोप्या आणि जलद ट्रिक्स. तर simplification ह्या टॉपिकमध्ये सर्वात जास्त प्रश्न आपल्याला विचारले जातात, कारण की यामध्ये आपल्याला सर्व आपले बेसिक्स क्लिअर असणं गरजेचं असतं. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात पहिला टप्पा असतो तो म्हणजे आपला बोडमासचे नियम क्लिअर असले पाहिजे. बोडमासच्या नियमानुसार आपण प्रत्येक सिम्प्लिफिकेशनचा गणित सोडवतो. प्रत्येक सिम्प्लिफिकेशनचाच नाही तर पुढे चालून जे काही गणित जे काही तर पुढे चालून जे काही गणित आपण पाहणार आहोत त्याच्यामध्ये जिथे जिथे बोडमासचा वापर होईल तिथे आपल्याला यूज करायचं असतं. तर सर्वात पहिले बोडमासचा नियम काय असतो ते पहिले बघू. बोडमासमध्ये सगळ्यात पहिले आपण बघतो ब्रॅकेट. ब्रॅकेट म्हणजेच कंस. आता जिथे काही कंस येतं सिम्प्लिफिकेशनमध्ये तर सर्वात आधी आपल्याला कंस सोडवायचा असतो. त्याच्यानंतर येतं ऑर्डर. आता हे ऑर्डर असतं काय, तर ऑर्डर म्हणजे काय, जे काही simplification दिले असतात प्लस मायनस गुणाकार भागाकार, त्यामध्ये जर तुम्हाला घातांकित संख्या दिलेली असेल जसं की चारचा वर्ग, तर आपल्याला सर्वात आधी हे सोडवायचं आहे, बरोबर. आणि याचाच एक दुसरा अर्थ होतो, कधी कधी आपल्याला ऑफ असं लिहून येतं, बरोबर आहे. तर ऑफ म्हणजे काय, त्याचा अर्थ होतो मराठीमध्ये चा ची चे अशा स्वरूपामध्ये आपल्याला चाचीचे लिहून दिलं जातं. मग याचा अर्थ काय, तर याचा गुणाकारच क्रिया गुणाकाराचीच होणार, पण ऑफ स्वरूप किंवा चाचीचे स्वरूपातला गुणाकार आपल्याला सगळ्यात आधी सोडवायचा त्या ऑर्डर्समध्ये येतं. त्याच्यानंतर भागाकार, गुणाकार, ॲडिशन आणि सबट्रॅक्शन या बेसिक क्रिया असतात. तर आपण एका उदाहरणाने हे घटक समजून घेऊया. आता ह्या दिलेल्या एक पदावलीमध्ये म्हणजेच किंवा समीकरण सिम्प्लिफिकेशनमध्ये आपल्याला सर्वात आधी काय सोडवायचं आहे, तर हा कंस सोडवायचा आहे. कंस सोडवल्यानंतर जर पंधरामधून पाच गेले तर या ठिकाणी उरतात आपल्याला दहा आणि पुढच्या भागाकारातले पाच जसंच तसे ठेवतोय मी, आणि इकडे जे गुणाकारात दोन आहेत आणि अधिक आठ. आता या दिलेल्या पदावलीला आपण एक टप्पा सोडवलाय म्हणजे कंस सोडवलाय. आता राहिलाय काय, आता याच्यामध्ये बेरीज आहे, गुणाकार आहे, भागाकार आहे. मग आपला ब्रॅकेटच्या नंतर येतो ऑर्डर, पण या ठिकाणी आपल्याला काय ऑर्डरच दिली नाही. ऑर्डर म्हणजे काय की जसं मला सांगितलंय घातांकित संख्या असले पाहिजे किंवा ऑफ किंवा चाचीचे, ह्यापैकी कोणताच घटक नाही, म्हणून आपण सरळ सरळ भागाकाराकडे वळूया. मग भागाकारामध्ये आता जेव्हा पण भागाकार येतो, हे घटक कायमस्वरूपी लक्षात ठेवा, खूप जण चुकतात. या ठिकाणी जो भागाकार येतो त्या भागाकाराला उभं मांडायला शिका. जर उभं मांडला तर तुमचं गणित चुकणार नाही फ्युचरमधल्या गणितांसाठी. ज्यावेळेस आपण सराव करू त्यावेळेस तुम्हाला हे सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजे आपलं उत्तर याचं आलेलं आहे भागाकाराचं दोन, आणि इथं गुणाकारातले दोन आणि अधिक आठ. मग आता आपल्याला सोडवायचा आहे गुणाकार. गुणाकार किती येतो, चार आणि अधिक आठ, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर झालेलं आहे मित्रांनो बारा. म्हणजे सगळ्यात पहिला मेथड आणि पहिली ट्रिक आहे ती म्हणजे बोडमासच्या नियमाचा आपल्याला वापर करता आलं पाहिजे.
त्यानंतर दुसरी ट्रिक काय आहे तर दशांश टाळण्यासाठी शॉर्टकट वापरा. मग दशांश टाळण्यासाठी शॉर्टकट वापरा, तर याच्यासाठी सगळ्यात माहिती महत्त्वाचं म्हणजे जे आहे ते आहे की दशांशाचे शॉर्टकट्स असतात काय. तर यासाठी मी माझ्या Telegram चॅनलवरती पूर्ण पी डी एफ टाकलेली आहे की कसे हे द-, दशांश वापरायचे आहेत आपल्याला. ज्या ठिकाणी पण तुम्हाला बारा पॉईंट पाच टक्के दिसतात तर त्या ठिकाणी थेट एक छेद आठ घ्यायचे. हे कॅल्क्युलेशन केलेले आहे ते तुम्ही पण करू शकता, पण आपल्या त्या पी डी एफमध्ये हे सगळे व्हॅल्यूज दिलेले आहेत, तुम्ही डायरेक्टली पाठ करून ठेवा. खूप जण ह्याचा वापर करतात म्हणून त्यांचं गणित स्पीड होतं. का होतं बघा, हे पॉईंट आल्यामुळे पहिले तर कन्फ्यूज होऊन जातो आपण, पण ह्या पॉईंटच्या रिप्लेसमेंटसाठी एक छेद आठ जर मी घेतले आणि तुम्हाला सांगितले मी ऑफ जिथे येतो तिथे असतो गुणाकार, आठ चारशे ऐंशी. आता बघा आठ एक आठ, आठ संग अठ्ठेचाळ हे शून्य, म्हणजे आपलं उत्तर झालं साठ. म्हणजे या ठिकाणी दशांशाचा काही विचारच केला नाही आपण. तर सगळ्यात महत्त्वाचा दुसरी ट्रिक काय आहे आपली की दशांश टाळण्यासाठी शॉर्टकट वापरा. आता ही शॉर्टकटची पूर्ण पी डी एफ मी सांगितली आहे, Telegram डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Telegramची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पूर्ण पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि Telegram चॅनलला जॉईन करा. त्यानंतर तिसरा टप्पा आहे, तिसरी ट्रिक आहे वेगाने गुणाकार करण्याची पद्धती. आता वेगाने गुणाकार करण्याची पद्धती अनेक पद्धती आहेत, यासाठी मी एक मोठा लॉंग व्हिडिओ बनवेल. जर तुम्ही कमेंटमध्ये टाकत असाल सर मोठा लॉंग व्हिडिओ बनवा, या व्हिडिओला जर जास्तीत जास्त शंभर कमेंट आले तर मी पूर्ण मोठा व्हिडिओ बनवेल, एक टॉपिक वाईज बनवेल, डोंट वरी. तर आता या घटकासाठी काय, तर हे बेसिकपासून जाऊया आपण. या ठिकाणी दोन्ही संख्या शंभर प्लस आहेत, म्हणजे शंभरपेक्षा जास्त आहेत, अशा आपण बघून संख्या ओळखू शकतो आणि त्याचे उत्तर पण काढू शकतो. मग आता शंभरपेक्षा जास्त आहेत तर होतं काय, तर या संख्याला म्हणजे काय शंभर प्लस चार आहे ही संख्या आणि ही संख्या आहे शंभर प्लस सहा. मग आता तुम्हाला समजलं असेल की ह्याचा बेस कितीचा आहे, शंभरचा, आणि त्याच्यावरती चार आणि त्याच्यावरती सहा. मग अशा गणितामध्ये मांडणी काय करायची असते, बेस शंभरचा आहे म्हणून शंभर गुणिले शंभर पहिल्या कंसात मांडायचं आहे, प्लस ज्या संख्या वर आहेत त्यांची एकदा बेरीज करायची, चार अधिक सहा त्याला गुणिले शंभर म्हणजे त्यांचा जो बेस असतो त्याच्याने गुणाकार करायचा, अधिक आणि त्याच दोन संख्यांचा पुढच्या सं-, कंसामध्ये गुणाकार करायचा. बस मांडणी समजली. हे अशा स्वरूपामध्ये जर मांडणी लक्षात ठेवलं तर आपल्याला गणित लय सोपं जातं. आता हे गुणाकार खूप सोपं आहे, शंभर गुणिले शंभर किती येतं, दहा हजार, अधिक या दोघांची जर बेरीज केला तर येतं किती, दहा, आणि त्याला जर गुणिले शंभर केला तर त्याचं उत्तर येतं हजार. बघा, आणि साइन चौक चोवीस. आता जर तुम्ही या सगळ्यांची बेरीज करत असाल दहा हजार बरोबर, परत हजार आणि हे चोवीस, तर आपलं उत्तर किती आलेलं आहे, अकरा हजार चोवीस. हे झालं ह्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे आपल्याला गुणाकार करायची गरज नाही. ह्या काही गोष्टी असतात ज्या की शॉर्टकट आपण गुणाकारामध्ये वापरू शकतो. आता जे प्रकार मी तीन शिकवले, ट्रिक दिलेत, त्यावरती तुम्हाला तीन उदाहरणं मी देतोय. हे तिन्ही उदाहरणाचे प्रश्नाचे उत्तर सोडून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि असेच स्पर्धा परीक्षेकरिता उपयुक्त शॉर्टकट्स आणि व्यवस्थित ट्रिक्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.